खांडेगाव येथील सरस्वती विद्यालयाचे अध्यक्ष विवेक पोतेवार यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त त्यांना विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. पोतेवार सर यांचा स्वभाव मनमिळाऊ व सर्वांना सोबत घेऊन चालणारे व सामाजिक कार्याची आवड असणारे सर. त्यांना खांडगाव सर्कलचे जिल्हा परिषद भावी सदस्य म्हणून ओळखले जात आहे. त्यांची खांडगाव सर्कलमध्ये चांगली पकड आहे. त्यांना जर एखाद्या पक्षाने तिकीट दिले तर ते तिकिटाने बहुमताने विजयी होऊ शकतात. यावेळी खांडेगावचे माजी सरपंच गोविंदराव ढेमरे, थोराव्याचे सरपंच नवनाथ रवंदळे, रांजुना येथील सरपंच राम पाटील साळवे, अकोलीचे ग्रामपंचायत सदस्य गजानन कदम, रांजणा गावचे भावी सरपंच तुकाराम साळवे, सुरेश सोळंके, अमोल बेंडे, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष शांभव कदम व रामा पैलवान आणि GM Thombare व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.